आज नवीन कोण आलंय घरात? आज काय करायचा बेत ठरवलाय?
नवीन नाही कोण, आपलीच पोरगी आली या.
मग कोण आहे? कोणाची पोरगी? ही ही हिजी पोरगी आणि हिजी ही पोरगी लय वाईट घेतील नुसता ताप ताप ताप.
गप्पाय म्हणा मावशे, मावा गप्पा म्हणाव.
हा
मामा
मामाने कुठं काय केलं या?
मामाला काय तर केलंय का तुला ग? हा?
मस्त असं कडकी कोंबडी आणली आज आहे आहे ना कडकी कोंबडी.
हा.
इथं लसूण आणि आलं.
तर ह्याच्यासाठी आपण मसाला करायचा आहे बघा. मसाला करायसाठी म्हणलं हे चिकन चिकन नाही, कोंबडी आणली, गावरान कोंबडी आहे
हा गावरान नाही, कडकी कोंबडी आहे ती. हा हा
ती आणली या. आपण काय चिकन नाही करत,
मग
तर हे चिकन हे कोंबडी बाजूला ठेवून देऊया आपण हे आता.
हा कुठं?
आणि तिकडे दाखवा, चला तिकडे दाखवा कढईमध्ये. हे बघा ग्रेव्ही करायसाठी मी आलं, लसूण, कांदा, टोमॅटो भाजून घ्यायला लागली या.
कढईमध्ये. हा
आणि दुसरी आपल्याला करायची बिर्याणी. बिर्याणी करायसाठी मी तिला कामाला लावलं या.
हा ती कामाला लावलंय तिनं.
हा तिला लावलंय कांदा चिरायला, टोमॅटो चिरायला.
हा आणि मंद
हा, ही काढून ठेवले मांद बाजूला. तर आणा जावा ही कोंबडी धुवून आणा जावा.
कोंबडी धुवून आणू.
हम्म.
चिक
अरे तुझं काय आहे ग मध्ये? तुला खायला काय आणलंय बघू? काय आणलं तो उचलून दुकानातनं? काय आणलं बघू? काय काय आणलं बघू?
काय आणलं दाखव बघू, कुरकुर दाखव तुझं.
काय काय आणलं बघू? ते आणलं वय. आणि भरणी? अयो पिवड्या तुला लय झालंय रे खायला. काय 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 कुठं आणलं तो? काय म्हणला मामा ती
ने जाऊ म्हणतो.
न्या जावं म्हणला वय तुला? होय तू लय शहाणी आहे ग. न्या जा म्हणला वय मामा, म्हणून आणलं वय तो उचलून. बर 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 खावा मग आता. खोडापासून पाक मुळापासून हल्ली होऊन हलती या.
ती म्हणला नेजा भरणीच उचलून.
उचलून न्यायचा म्हणला वय. आणि मामा आता आलाय कामावर नाही का नाही? ए ते बघ ते बघ,
काय म्हणला तुला? उचलून नाही वय. मग मी खाऊ आई, खाऊ का मी?
खावा म्हणा, खावा म्हण, खा म्हण मामा, खा म्हणाव,
खाऊ का हे? खाऊ का मी? खाऊ का?
खा म्हणाव.
काय
हा खा
मी खातो पिवड्या.
बार नगुर म्हणाव.
ना म्हणाव, माझा आहे म्हणाव.
सकाळ राहू दे म्हणाव मला, सकाळ राहू दे म्हणाव,
मी खाऊ का?
तू गुलाबजामुन खा म्हणाव,
चेत राहू दे म्हणाव खायला.
खाऊ का?
तू गुलाबजामुन खा म्हणाव.
हा
नाही.
ही खा ही.
तर चला आता हे चिक चिकनच सारखं तोंडात येते माझ्या.
आपण दोन टाकून खातो.
आता ही कोंबडी मस्त अशी धुवून आणली आहे, आपण याला शिजायला घालूया आता.
इथं चिकन चिकन आहे, कडकी कोंबडी धुवून आणली आ. इकडं तेल आणि थोडस काय ते मांद असतं ते टाकून घेतलंय त्यात.
ती मांद आहे.
आता आपण मसाला बारीक करून घेऊ.
हम्म तवर मी इथं कडकी कोंबडी घालते शिजायला आता.
हा तर शिजाय घालतो असतो, हे करून घेते.
ह्याच्यात हळद टाकून घेतली बघा मी, टाकली
हळद टाक नाही ती त्यात टाकत नाही ती ग असं म्हणते.
का टाकायला काय काय झालं?
ही
आता तेल तापले बघा. आता आपण ह्याच्यात टाकून घेऊया हे सगळं.
त्यात आपण
एक सात आठ शिट्ट्या काढून घेऊया. समजा दोन मसाला बारीक करत जा.
हा, तर आपण कोंबडी शिजाय घातली. इथं चिकन मस्त असं धुवून घेतलं, इथे ग्रेव्ही करून घेतली. त्यासाठी का आणि कांदा कोण नेला इथला? कांदा इकडे टाकला आहे का नाही?
कांदा बिर्याणी करायला लागली या.
हा, बिर्याणी टाकला इकडे कांदा तयार नुसता पहिला. त्यात कसला तरी मसाला टाकलेला दिसतोय.
खडा मसाला टाकलाय.
हा, खडा मसाला टाकला. तिकडे एक शिट्टी झाली याची तोच तो एक नाही झाली, मग झाली असेल.
दोन झाले त्या.
हा, तर ही भाजूस तोर मस्त असं इकडं ग्रेव्ही नाही भाजली.
भाजायला लागली, भाजायची आता टाकायची त्याच्यात.
हा, म्हणून म्हणलं ग्रेव्ही नाही का भाजायची.
ही टाकायची, ही टाकल्याशिवाय कसं व्हायचं?
हा,
टमाट टाकून घेऊया याच्यातच.
टमाटर टाकून घेऊ.
थोडीशी कोथिंबीर टाकूया.
हम्म.
चांगला असं मस्त भाजलं म्हणजे मग चिकन टाकून घेऊया ह्याच्यात.
हा,
हळद टाकली ह्याच्यात.
मसाला पुडी नाही टाकायची कसली?
बिर्याणी मसाला असेल तिथं.
बिर्याणी मसाला असेल बघ. बिर्याणी
पोरगी आली म्हणल्या बापानं पळू पळू जाऊन कोंबडी आणली माहिती का?
मग काय आहे इकडं आहे आपला बिर्याणी मसाला त्या दिवशी.
लय लय माया बापाची लेकीवर आणि लेकीची बापावर म्हणली आहे.
हा, मग सगळीच टाकली काय?
हम्म
संपली वाटतं.
संपली आता.
संपली, दुसरी आणावं लागते. जाऊ द्या, संपू द्या. हे असं मस्त असं भाजलं की त्यात आपण चिकन, चिकनच ना, हा चिकन टाकून घ्यायचं त्यात.
हम्म
बंद केली ती शिटी.
आता ह्याच्यात चिकन टाकून देऊया आता.
हा, ओके, मध्ये चिकन टाकून घ्यायचं होतं बरोबर. आता त्याला मस्तपैकी जरा जरा हलवून घ्यायचं.
हम्म
खोबरं राहिले की टाकायचं?
थोडं उगं टाकायचं.
हा,
चिकन बाजूला ठेवून देऊया.
हम्म,
त्याच्यात राहिले मीठ टाकायचं.
टाकलंय का बघा, नाही तर जास्त व्हायचं.
नाही टाकलं.
हा, जास्त पण नाही टाकायचं, कमी बी नाही टाकायचं.
दीड चमचा मीठ टाकायचं.
हम्म,
सुहाना मसाल्याची पुडी ओतूया.
आणि जरा जरा हलवून घेऊन त्यात
मग आता ह्याला दहा मिनिटं असं आपण वाफलून घेऊया.
हा, इथं दहा मिनिटं झाले शिजून. स्वच्छ धुतलेला तांदूळ त्यात टाकायचं आणि पाणी ओतून घ्यायचं. मी सांगते ना बरोबर?
होय बरोबर सांगणार की तुम्ही.
हम्म. चुकायचं माझं मगन ही तर फेवरेट विषय आपला.
होय, बिर्याणी खायचं म्हणलं की म्हणून म्हणलं बिर्याणी खायचं म्हणलं की खालीवर जीव होतो नुसता लगेच.
पप्पाचा आणि माझा फेवरेट विषय आपल्याला लय आवडतं. मग पप्पाचा ना आपला फेवरेट विषय म्हणल्यावर मग नकोय माहिती नीट सांगावं लागते व्यवस्थित ती पण.
हम्म. हम्म.
मग आता की त्यात पाणी आता
वतायचं हे कुकर जरा भरून ठेवते इकडं.
ते झालं नाही आणखी.
तर ह्याच्यात पाणी ओतून घेऊया.
मस्त असं ह्याला गरगरीत उकळी आली या. आपण इकडं पाणी ओतून घेऊया त्याच्यात तोच तो पाणी ओतून घ्यायचं त्यात.
बस की आता गिरीत गिरीत पा.
हम्म. कुकर लावून तर पुरीच्या इकडे पोटात कावळ वरडायला लागला. मग मी उरकी मला उरकी भुका लागली ते म्हणून आता झाला उशीर, कारण ह्यांनी का कामावर नाही यायचं, मग तिथनं आणायची जाऊन कोंब कोंबडी.
मग काय मग काय चला कोथिंबीर बरं असू द्या.
हम्म.
चला झाकण लावून घ्या त्याला आता.
पोरगी आली म्हणले की सगळ्यालाच आनंद होतो, आहे का नाही नाही?
होय होय हो.
हा, त्यात लगेच बघा चिकन आणलं, म्हणजे चिकन काय नाही पण चिकन आणली बिर्याणी करायला, पण कोंबडी आणली बघा मस्त असं बनवूया आपण बिर्याणी ही कडके कोंबडीचं का भाजी बनवूया चांगली मस्त अशी.
हो आवर
तर तिची पोरगी रडायला लागली म्हणून तिनं घेतली या. म्हटलं आपण भाकरी तर काय मी मगाच करून घेतले ते. तर चला आता झाल्यावर दाखवतो तुम्हाला.
अहो आम्हाला भुका लागले ते आहे.
तेव्हा सासूबाई आमच्या आल्यात बघा वरडत लगेच.
आता काय आम्ही कामावर ना आलोय, आम्हाला कवा जेवण म्हणलं वाट बघतोय तर अजून काय होईच तयार नाही.
झाले झाले भाकरी झालते आता, कालवण टाकायचं राहिले आता.
हा आता काय सांगायचं, आम्ही वाट बघतोय कवाच्या कवा होईल कवा.
सासूबाईला आमच्या चष्मा लागलाय तेव्हा कशा दिसते निराळ्यात.
हा आणि काय असलं काय आई मी क- कवाच्या कवा बसली खुर्चीवर.
झालं की मग आता मालिका बघताय की तुम्ही, मंजूची मालिका चालू आहे बघा. मंजू मंजूची मालिका टक लावूनच बघते त्या खुर्ची बसून तिथं.
म्हणलं आता कसा तर टाइम पास करावा, तर ही आता अं, एक बार ही करायचं एक बार ती करायचं.
झालंय आता चालू की बिर्याणी टाकली या, चिकन ती कडकी कोंबडी शिजली या, भाकरी करून घेतले ते.
त्या सत्याचं लग्न लागलं तुमची कोळकी कोंबडी शिजवतोय.
बर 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 हा बर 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 बर.
बरं थांबा आता बघूया आपण मंजूच्या मालिकाचा एक भाग राहिलाय बघून घेऊया तवर आता. जाऊ बघा जाऊ खुर्ची बसून जावा तिथं. तवर घेते मी आवरून आता. किती हे झालं केलं या हा
गो पोरगी आली आणि पुरीची पोरगी आली बघा. आ, आणि पुरीला काय बावारीला वाटतं खायला लगेच. हा हा बघा जेवायला लागलाय पोरगा. पोरगी ही बारकी आणि पोरगी, आणि ते आणली कोंबडी, गावरान कोंबडी, आणि ते मिठाचा रस्सा दिलाय बघा खायला बारक्याला आमच्या. तर एक नंबर झाला. आणि ह्यात अजून कसली तरी बिर्याणी केली बघा.
बिर्याणी केली, बिर्याणी रेशनच्या तांदळाची केली पण आज.
आता काय अरे असू दे, रेशन असो नाही काय असो, हाय ते खायचं बिर्याणी.
आणि आणि इकडे टाकते कालवण आता.
हा हा बाबा इकडे टाकायला लागली बायको कालवण. तो का बायकोन इकडं काहीतरी चालू केले खडबाड खडबाड. ए बायको लय तिखट टाकू नको, आधीच मला हाकून लागली दोन दिवस झालं, पोट दुखते आधीच माझं, मला आधीच त्रास व्हायला लागला बाबा, आजारी आहे मी, लोक झणकेबाज काय टाकू नको मला.
इथं माणसं लागली. आवा आजार आवा पण पोटाच्या वर लडकुनी खायला सांगितलं तुम्हाला.
आता काय एक दिवशी चांगलं झालं मग खाल्लं खाल्लं बाबा, पोट लागलं माझं दुखायला, चांगलं झालं म्हणून आता मी जरा मिठाचंच खाणार आहे बाबा, मला काय लय जास्त नको जेवाय तुमचे तुम्ही जेवा.
काय बाय बोलताय का नीट बोलत नाही
आता ही पोरगी आली, मी पोरीसाठी केले खास मध्ये.
इथं बघा
हा हे आता बघा नात पण खायला लागली माझी आता बघा. हा हा
हातात धरून कोंबडीचा पीस
बरं आता तुमचं उरकल का नाही?
बघा आजी पण आता म्हातारी माणशी वैतागली, उरकाल का हा, भुका लागली.
आ आता वैतागली म्हणजे आम्ही कामावर ना आलोय, आम्हाला भूक लागली मरणाची.
हा कामावून आली बघा. आणि उरका उरका रे, ए बायको उरक,
झालं झालं कालवण टाकलंय आता झालं.
काय नुसतं कालवा उरकाना काय उरकाना काय इकडं आई वैतागली माझ्यावर.
काय तुमचं उरका नाही बाबा.
आता मी स्वयंपाक केला असता बरं झाला असता, कवा झाला असता
वय तुम्ही खाल्ल्या केला ना आम्ही खाल्ला नरडी एक चांगला.
त्याला काय मी असं दान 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 दहा मिनिट दहाव्या मिनिटात सगळं कोंबडी शिजवून सगळं भाक कालवून भाकरी करून झाली असती.
होय भाकरी करायची का आपल्याला?
काय मी कसं थापिलेच की. हा काय तुम्हालाच लय येतंय
होय होय
केली असते की मग.
वय, लागली काय शिकवाय मला काय आजपर्यंत तूच होती काय?
हा होय होय होय. मग काय आल्यापासून कोणी काय तुमच्या हाताने खाल्लं का काय करून
होय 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 लग्नाच्या आधी
हे तुझ्या आधी आम्ही खात नव्हतो काय, तू एक आता आली म्हणून.
खात होता?
नुसतं बोलाय कोणाला पण येतं या.
हम्म, कोल्हापुरी ठेचा बनवतो तुम्ही जबरी. हा तवा होय आई बनवतो तो का नाही?
मग काय नाही नाही, ह्यांना वाटतं आदू आदू अदुगरपासून आम्हीच आहे तर.
अंडे बुर्जी करत होतो का नाही दुपारचं? आ आम्हीच आहे काय? हा लागली काय शिकवायला आम्हाला?
हा वय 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 वय.
हा विचारायला दुपारचं माझी मी बुर्जी करायचो, माझी मी भाकऱ्या करून खायचो पहिलं.
हा हा. भाकऱ्या भाकऱ्या
हो हा भाकऱ्या करून खात होतो आम्ही दुपारचं. कोण नव्हतं आता काय करणार म्हातारी कामावर, मी इकडं सगळे कामावर, मग मी एकटाच असलो घरी. हा अंडी घरची होती, बुर्जी बनवायचो गेले की हा तर म्हातारी म्हणायची कुणी करून ठेवलंय असं.
भाकऱ्या अक्षरशः भाकऱ्या.
हा हा भाकऱ्या करून खाल्ली. हा तुला वाटतं काय आम्हीच करीन? होय रे पेवड्या, याला काय तवा माहिती आहे.
बर चला चला आता जेवण करूया.
हा हं, तरा चला आता जेव्या.
तो पिवल्या ना, तो पिवड्या ना, पिवड्या ना तेव्हा.
अयो पिवड्या दाखव रे इकडं. हा.
<laughs> मिठी लावली उगाच.
हा तर चला मग जेवून घेऊया आता सगळेजण. हो हा कामावून आली आहे, मी बी कामावून आलोय.
हा, घ्या, लय भूक लागली बाबा. हा
आणि मी काय आता लय नसतोय आता सांगून काय उपयोग नाही. जेवायला माझं तार तार दुखतंय जरा, त्रास व्हायलाय मला.
मी सांगते मी सांगते काय केलं कामावर ना आलं आणि उन्हाच्या तवात रस पिलं आणि रस काय पचलाच नाही
हा लय खाल्लं. हा हा पचला नाही डाळला, काय आता करायचं वाटतंय गार गार पिऊ पण गायला लय आता कसं आता आज जरा बरं आहे बघा.
आणि दोन दिवस झालं पोटानं गायला आल्या तर या.
आता खातो थोडंसं आपलं, लय पण नको त्रास द्या पोटाला आपलं.
हा पोट आपलाय म्हणून काय खा म्हणलं की कुणी खाल्लं खायचंच वय लगेच.
हा मग काय तेच की बायको खुश झाली, माझं पोट दुखायला लागल्या.
नाही नाही कुणी.
खुश झाली खुश झाली, तिला माहित आहे कसं खाल्लं तिनं लय.
अरे रडकुंडी आला ही तर ही हसती या.
हां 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 हसते.
ही रडकुंडी आला ही हसती या.
अं, बायको अशी माझ्यावर कशी कशी वैतागून मला टोचून सोडते अशी डवचून.
हा
असली बायको काय करायला असू द्या. तर चला जाऊ द्या आता, हसून खेळून आता कसर खातो जेवतो आणि चला. हो हो बायका.
हा
हा
तिखटाचं काय खाऊ नका.
थांबा जरा.
अय जेवाय वाढायला चालू केलंय.
आयला दे, आयला दे, पोरीला दे.
पंगत पंगत बसली तर अशोक सगळी इकडं.
हा कुरकुर खाते बाई, शिकले खायला आता.
ती चांगलं खाल्लेलं
हे मी पण घेतलंय.
तिथं काहीच खाल्लं नाही.
नाही खाल्लं ते आताची त्याला.
तर चला.
इकडं दिलंय आजीला ताट वाढून. इकडं
हम्म
हे बघा आम्ही तर जेवाय सुरू केलंय बघा
इकडं आमचं तयार होतंय.
केलंय. हा चला
आता. हे बघा.
चला आमच्या
हम्म
हो.
गावरान कोंबडीचा रसा आणि बिर्याणी तुम्ही खा, तुम्ही सांगूच नका.
एक नंबर एकच नंबर झालाय. मी नाही सांगू शकत, पुरीनं आणलंय, पुरीसाठी आणलंय, मी काय लय नाही त्याच्यात इंटरेस्ट घेत आता.
हा हम्म
हां आणि पोरगीने ही एक पोरगी बघा <laughs> कशी खाते कुरकुर बघा.
हम्म
<laughs> एक नंबर खाते बघा ती.
मासा तर तिला लय आवडतं.
हा मच्छी पण लय आवडते ते ना म्हणून. चला सगळे मिळून आता जेवायला लागलो आम्ही मस्त.
हम्म
चला चला द्या माझं ताट जरा.
चला तुम्हाला तर काय देऊ तुम्हाला?
चला बाय बाय.
ही देऊ का?
हां ते द्या, हां ते द्या.
ही नको का?
नको कमी करा एकदम पाणी.
मग देऊ का रसा?
आमची कडकी कोंबडीची रेसिपी आणि बिर्याणीची रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
वत बस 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 बस.
तर बाय करा की आता.
हाय
ए पोरे तुला काय पाहिजे अजून?
तिला काय नाही पाहिजे, बास तिचं तेवढं बास बास पोटापुरतं बास.
चला मग चला जेवूया आता.
हा
चला आमचं क- खेळत मिळत आणि गमती जमतीचा व्हिडिओ कसा वाटतोय
गमती
कसा वाटला?
आम्हाला?
जमतीने आपलं केलाय
म्हणजे गमती जमती म्हणजे रेसिपी करत बोलत सगळं म्हणजे.
थोड्याशा बोलत करत बायकोन मला उचकवत. हम्म.
<laughs> तर आमचा व्हिडिओ कसा वाटतंय आम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा.
हम्म.
तर चला टाटा बाय बाय.
तर चला Tata bye bye.